नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खेड शहरातील स्वामीनारायण मंदिर शिलान्यास आणि भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. गोगावले यांच्या समर्थकांचा पालकमंत्री पदावरून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आणि राडा. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात अग्नितांडव, तंबू आणि साहित्य जळून खाक. भारताच्या वाघिणींच्या जबड्यात वेस्ट इंडिज गुदमरला. टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या पहिल्याच मॅचमध्ये धुव्वा. आणि I C S महाविद्यालयाचे स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरातील स्वामीनारायण मंदिराच्या नव्या वास्तूच्या कोनशिला आणि भूमिपूजनाचा भव्य कार्यक्रम आज उत्साहात पार पडला. या ऐतिहासिक प्रसंगी अनेक संत, महंत आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख म्हणून स्वामीनारायण संप्रदायातील पूज्य योगी महाराज यांनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडला. हा कोनशिला पूजन सोहळा पाटीदार भवन शेजारील नियोजित जागेवरती मोठ्या उत्साहात करण्यात आला. या शुभप्रसंगी खेड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील भाविक तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमादरम्यान योगी महाराजांनी मंदिराच्या महत्त्वाबाबत प्रवचन दिलं आणि भाविकांना आशीर्वाद देखील दिला. मंदिराचे उद्घाटन होणार असल्याची घोषणा करताना त्यांनी या परिसरातील आध्यात्मिक विकासासाठी या मंदिराचा मोठा वाटा असेल असं देखील सांगितलं. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी देखील आपल्या भाषणात खेड शहराच्या प्रगतीसाठी अशा धार्मिक प्रकल्पांचे महत्त्व अधोरेखित केलं गेलं. तसेच रामदासभाई कदम यांनी देखील खेडच्या आध्यात्मिक वारशाला नवं तेज मिळवून देणारा हा दिवस असल्याचं नमूद केलं. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, राजकीय नेते, पाटीदार समाजाचे सदस्य आणि स्वामीनारायण संप्रदायाचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. स्वामीनारायण मंदिराच्या स्थापनेमुळे खेड शहराला एक नवं आध्यात्मिक केंद्र मिळेल, ज्यामुळे येथील धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण अधिक समृद्ध होईल, हे मात्र यामुळे नक्कीच झालंय.
भगवान की. आज आपल्या खेडमध्ये स्वामीनारायण भगवंतांचं आगमन झालेलं आहे असं म्हटलं म्हटलं तरी हरकत नाही.
आणि ह्या सोहळ्याच्या निमित्ताने येथे उपस्थित परमपूज्य कोठारी महाराजजी, उपस्थित स्वामीनारायण देवस्थानातील सर्वच आपले महंत, उपस्थित सर्व भक्तगण, ही काही भाषण करण्याची वेळ नाही, मला माहिती आहे की भाषण करणार देखील नाही, परंतु काही दिवसांपूर्वीच स्वामीनारायण देवस्थानाच्या वतीने मला संपर्क आणि रामनाथ भाईंना संपर्क करण्यात आला. त्यावेळेला कोकणामधील
मुलांसाठी हे जे काय सगळं चाललंय, स्वामीजींनी ते आता ते दादाहून इथं आलेले आहेत बघा, दादाहून इथं आलेले आहेत. तर ह्या सगळं धर्माचं काम आहे, ही सगळी जबाबदारी ती आपली आहे सगळ्यांची. मी देखील येईन, मी देखील येईन, कुठलीही अडचण नाही त्यासाठी. इथं आपण सगळे एक आहोत, कोण लहान नाही कोण मोठा नाही, आम्ही सगळे स्वामीनारायणाचे भक्त. या माध्यमातून भविष्यामध्ये काम होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा आपली सगळी जी टीम आहे, सगळे स्वामीजी आहेत, त्या सगळ्यांना लाख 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 सगळ्यांचे आभार मानतो, लाख लाख नमस्कार करतो सगळ्यांसमोर. आणि भविष्यामध्ये एक चांगलं इथे आमच्यावरती संस्कार करण्यासाठी हे धाम हे संबंध महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं धाम असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय स्वामीनारायण, जय महाराष्ट्र. खेड़ की पवित्र भूमि पर बीएपीएस स्वामीनारायण संस्था द्वारा एक भव्य दिव्य संस्कार धाम निर्माण होने जा रहा है. इस परिप्रेक्ष्य में आज शिला पूजन विधि था. उससे पहले तीन दिन यानी सोलह, सत्रह और अठारह तारीख को शाम को भजन संध्या का खूब अद्भुत कार्यक्रम हुआ, जिसमें हजारों भक्तों ने लाभ लिया. और आज मुख्य विधि थी शिलान्यास विधि. सुबह साढ़े आठ वाजता से यह पूजन विधि की शुरुआत हुई. पंद्रह सौ से भी ज़्यादा भक्तजनों ने यहाँ लाभ लिया और साथ में राज्य मंत्री योगेश दादा, उनके पिता श्री श्री रामदास भाई कदम और कृषि यूनिवर्सिटी के वाइस चांसलर वो भी यहाँ पधारे थे और खूब धन्यता का अनुभव हुआ और उनके हाथों से फाउंडेशन सेरेमनी भी हुई और भव्यता और दिव्यता से उत्सव हुआ. इस उत्सव के अंदर परम पवित्र संत परम पूज्य कोठारी स्वामी जी उपस्थित थे. यह संस्था के गुरु प्रमुख स्वामी जी महाराज और परम पूज्य महंत स्वामी महाराज की प्रेरणा से यह संस्कार धाम निर्माण करने का सर्जन होने वाला है. तो आप सभी भक्ति भक, भाविक भक्तों को विनंती है, यहाँ आपसे काम शुरू हुआ होगा और भविष्य में यहाँ अद्भुत दिव्य संस्कार धाम तैयार होगा, जो सब भक्तों को, सब सनातनी भक्तों को अपनी संस्कृति, अपने सनातन संस्कार, वो सभी का सिंचन होगा, उनका मूल्यों का और संवर्धन होगा. जय स्वामीनारायण, जय महाराष्ट्र.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. तसेच गेल्या अनेक आठवड्यापासून पालकमंत्रीपदाचा मुद्दा देखील चर्चेत होता. तरी आता कोकणातील पालकमंत्र्यांची यादी पाहूयात. यामध्ये रत्नागिरी जिल्हा पालकमंत्रीपदी उदय सामंत, सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्रीपदी नितेश राणे, ठाणे आणि मुंबई शहर पालकमंत्रीपदी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालघर जिल्हा पालकमंत्रीपदी गणेश नाईक, रायगड जिल्हा पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची वर्णी लागली आहे. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू असताना अखेर यावरती निर्णय घेण्यात आला. एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार असलेल्या अदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. पालकमंत्रीपदासाठी दावेदार असलेले भरत गोगावले यांना पुन्हा एकदा पालकमंत्रीपदापासून हुलकावणी दिल्यानंतर गोगावले समर्थकांनी जागोजागी टायर जाळून आंदोलन सुरू केलं. त्यामुळे रायगड जिल्ह्यात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरती गोगावले समर्थकांनी महाड परिसरात जागोजागी टायर जाळून या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी हजारो गोगावले समर्थक रस्त्यावरती उतरून तटकरे विरोधात घोषणा देत होते. तसेच घटनास्थळी महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्यासोबत त्यांच्या विभागातील सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले. तरी राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. आज सकाळी महाड येथे पुन्हा भरतशेठ गोगावले समर्थक जमा होणार असल्याचं देखील यावेळी सांगण्यात येत होतं.
आपल्या महायुतीतले एकूण सहा आमदार असून देखील आज एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या महायुतीमध्ये असू देत तरी पण आपल्या महा सहा आमदारांपैकी कोणाचा विचार न करता आज इतर ठिकाणी जे पालक मंत्रिपद दिलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर आज आम्ही इथे उतरलेलो आहोत. आज आपण पाहतोय जे आमदार साहेब आज दोनदा म्हणजे मागच्या वेळेस पण असं झालं आणि आता पुन्हा दुसऱ्यांदा असं होतंय आणि ज्या पालकमंत्रीपदाची आज खरोखर आज आम्हीच नाही तर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व रायगडची जनता वाट पाहत होती, ते आज पालकमंत्रीपद आमदार साहेबांना न मिळता इतर ठिकाणी जात आहे, त्याचा खरोखर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
नक्की आता आपलं पुढचं नियोजन काय असणार आहे?
आमचं पा आमच्या आमदार साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं ही आमची मागणी आहे. ही जर मागणी पूर्ण झाली नाही, ही मागणी पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन चालू चालू राहील.
तुमचं हे जे आंदोलन आज तुम्ही जे घेतलेलं आहे रस्ता रोको, ते कायम राहणार आहे का?
आमची मागणी पूर्ण होईपर्यंत हे असंच चालू राहणार आहे आणि आमची महिला आघाडी देखील यामध्ये उद्या सहभागी होणार आहे.
आमचे आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे आम्हाला पालकमंत्री पाहिजेत. आमच्या या रायगड जिल्ह्यात तीन आमदार असून भाजपचे तीन आमदार आहेत. साही आमदारांनी सांगितलेले पालकमंत्री भरतशेठ पाहिजेत. तुम्ही रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा धरलात तर इथे फक्त एकच राष्ट्रवादीची सीट आली असताना जाणून बुजून हा पालकमंत्री आमच्यावर लादलेला आहे, तो आम्ही मान्य करणार नाही. तसेच मागच्या वेळी देखील आम्ही अडीच वर्षापूर्वी आम्हाला हा पालकमंत्री नको म्हणून तो पालकमंत्री आम्ही घालवलेला होता आणि आता आम्हाला पुन्हा तोच पालकमंत्री जाणून बुजून दिलेला आहे. आम्हाला पालकमंत्री नसून आम्हाला पालकमंत्री भरतशेठ गोगावले साहेब पाहिजेत म्हणून हे आम-, आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे आणि हे असंच आंदोलन जोपर्यंत भरतशेठ पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
तर पुढची बातमी ती म्हणजे राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आज रविवारी तरुण भारत कार्यालयात सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी तरुण भारतचे रत्नागिरी आवृत्ती प्रमुख महेंद्र पराडकर, प्रशासकीय अधिकारी सुमित राऊत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते आणि पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यातील भोसरी या ठिकाणी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या प्रतिकृतीचं महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचे राज्य टिकवून ठेवण्यासाठी आम्हा सर्वांना बळ दे असं साकडं आई तुळजाभवानीला त्यांनी घातलं. तर रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा रिंगणेकोंड परिसरात बेकायदेशीररित्या गुरांची वाहतूक करणारी बलेरो पिकअप ही गाडी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी पकडून लांजा पोलिसांच्या ताब्यात दिली.
ही घटना सतरा जानेवारी रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणात पोलिसांनी गाडी आणि गुरे असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी राजापूर तालुक्यातील नझीम हुसेन फकीर वय वर्ष पस्तीस आणि आजिम हुसेन फकीर वय वर्ष बेचाळीस या दोघांवरती गुन्हा दाखल केलाय. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या कार्यकर्त्यांना वेळ पाचल रोडवरती विनापरवाना गुरांची वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. तर या प्रकरणी वेदांत विठ्ठल दळवी वय वर्ष चोवीस राहणार आरगाव फौजदारवाडी यांनी तक्रार नोंदवली. तर या प्रकरणी पोलिसांनी आता भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सध्या लांजा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. तर प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात भीषण आग लागल्याची घटना समोर आली. या घटनेमध्ये तंबू आणि इतर साहित्य जळून खाक झालंय. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात मोठी गर्दी असताना लागलेल्या आगीमुळे सर्वांकडून चिंता व्यक्त करण्यात येते. दरम्यान तंबूमध्ये असलेल्या सिलेंडरच्या स्फोटामुळे ही आग लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिकची माहिती अशी की प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात आग लागल्यानंतर अग्निशमक दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं. त्यांच्याकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. विवेकानंद सेवा समितीचा एक टेंट होता. या टेंटला आग लागली. त्यानंतर ती आग पसरत असल्याची माहिती मिळते. दरम्यान आतापर्यंत सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. फायर ब्रिगेडच्या माध्यमातून आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम देखील सुरू आहे. तर पुढची बातमी आहे ती म्हणजे मलेशियाची राजधानी क्वालालंपूरमध्ये होणाऱ्या I C C महिला अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपची भारतीय संघाने सुरुवात धुमधडाक्यात केली आहे. ग्रुप अ मध्ये समाविष्ट असलेल्या टीम इंडियाने पहिल्याच सामन्यात वेस्ट इंडिजचा नऊ गडी राखून पराभव केलाय. प्रथम फलंदाजी करताना वेस्ट इंडिजला मोठी धावसंख्या उभारता आली नाही. त्यांचा संघ तेरा पूर्णांक दोन षटकात सर्व विकेट गमावून चव्वेचाळीस धावा करू शकला. प्रत्युत्तरात भारताला लक्ष्याचा पाठलाग करण्यात फारशी अडचण आली नाही आणि त्यांनी केवळ चार पूर्णांक दोन षटकात एक गडी गमावून सत्तेचाळीस धावा करून विजय देखील मिळवला. खेड शहरातील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे कला आविष्कार दोन हजार पंचवीस हे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सुरुवातीस क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन होऊन cricket, volleyball, kabaddi, kho kho, athletics असे मैदानी खेळ तसेच कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन, टेबल टेनिस असे इंडोर गेम खेळवण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. प्रथम तीन क्रमांकांना मेडल्स आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कला आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन लोटे येथील स्कॅन प्रोजेक्टचे अविनाश भिंगारदिवे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर जी बी सारंग, इम्रानभाई दुडुके तसेच मितेशभाई बुटाला, उत्तम कुमार जैन, अलकाताई बुटाला आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आलं. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कलाविष्कारामध्ये सादर झालेल्या नृत्य, नाट्य, गीत गायन या प्रकारांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.